केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला उद्या 3 महिने पूर्ण होतील. अजूनही एक आरोपी कृष्णा आंधळे हा फरारच आहे. या हत्येप्रकरणी दररोज नवनवीन माहिती समोर येत आहे. अशातच आता पुन्हा एकदा हा हत्येप्रकरणी एक नवीन माहिती समोर आली आहे. Santosh Deshmukh मारेकऱ्यांना जीवे न मारण्यासाठी विनंती करत होते. माझे हातपाय तोडा, पण मला माझ्या मुलांसाठी आणि गावासाठी जगू द्या, अशी विनंती देशमुख करत होते. पण या मारेकऱ्यांना थोडीही त्यांची दया आली नाही. तब्बल 3 तास ते Santosh Deshmukh यांना मारहाण करत राहिले, अशी माहिती Santosh Deshmukh यांची मुलगी वैभवी देशमुखने दिली आहे. त्यामुळे राज्यात हळहळ व्यक्त होत आहे. Santosh Deshmukh यांना अपहरणाच्या आदल्या दिवशी म्हणजे 8 डिसेंबर 2024ला चाटेचा धमकावणारा फोन आला होता. त्यानंतर देशमुखांनी वैभवीला माझे काही बरे वाईट झाले तर आई आणि विराजची काळजी घे, असेही सांगितलं होते. दरम्यान नुकतेच Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यामुळे संपूर्ण राज्यभरातून आरोपीविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. यानंतर अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. धन्यवाद. जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.